नमस्कार मंडळी, टेरेस गार्डनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर हा आहे आपला एप्रिल दोन हजार पंचवीसमधला अपडेट. उन्हाळा खूप कडक सुरू आहे, तरी पण आपल्या टेरेस गार्डनिंगवरती सगळ्या भाज्या चांगल्या व्यवस्थित प्रमाणामध्ये आहेत. काही ठिकाणी या ग्रो बॅगमध्ये आपण नवीन काही प्लॅन्टिंग करणार आहोत आणि जे ऑलरेडी आहेत त्याचा अपडेट तुम्हाला मी दाखवतो वन बाय वन. तर इकडे बघा, मी हा जुना मोगरा आणि एक ह्याचं झाड होतं प्राजक्ताचं, तर त्याला मी कट करून ठेवलं होतं, पण त्यांनी बघा किती पिकअप घेऊन मस्तपैकी ग्रोथ केला आहे. आता ह्याला फुलं पण लवकर लागतील, कारण की खालचा जो ब्रांच आहे तो खूप जुना आहे. सो त्याच्यामुळे जे नवीन ब्रांचेस येणार आहेत त्याला फुलं लवकर लागण्याची शक्यता आहे. ठीक आहे. त्यानंतर हे आपलं गुलाब ॲज युज्युअल, केळीचं झाड पण मस्तपैकी वाढलेलं आहे, कारण त्याला खत दिलं होतं, सो तेव्हापासून त्यांनी चांगला पिकअप घेतलेला आहे. ओके, सो केळीचं झाड मस्त आहे. त्यानंतर इथे कांदे आहेत, कांदे आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये काढतोय. त्यानंतर हे आपलं नारळाचं झाड आणि हे आहे आपले चेरी टोमॅटो. चेरी टोमॅटो बघा ऑलमोस्ट सहा फूटपर्यंत, पाच साडे साडेपाच सहा फूट हाईटला वाढलेत आणि प्रत्येक वीकला बरेचसे टोमॅटो निघत आहेत. वीस वीस पंचवीस पंचवीस टोमॅटो प्रत्येक वीकमध्ये वीकमध्ये म्हणण्यापेक्षा चार पाच दिवसाच्या अंतरावर निघतातच आहेत. सो बरेचसे टोमॅटो आत्तापर्यंत काढले, खूप वेळा हार्वेस्टिंग केले टोमॅटोचं. तर आजही आपण व्हिडिओच्या शेवटी ह्याचं हार्वेस्टिंग करणार आहोत. जेवढे जेवढे टोमॅटो आहेत तेवढे सगळे आपण काढणार आहोत. ठीक आहे. सो मस्त ह्याचा सक्सेस भेटला चेरी टोमॅटोचा. तर वीस पंचवीस झाडं होती तीन ग्रो बॅगमध्ये आणि मस्तपैकी आपण त्याला दुसऱ्या दोन ग्रो बॅगमध्ये डिवाईड केलं आणि चांगला सक्सेस भेटला. ठीक आहे. तर आता पावसाळा सुरू ऊन म्हणजे पावसाळा सुरू होईल. सो अजून आपण पंधरा वीस दिवस ठेवूयात टोमॅटो. सो ही बघा फुलं आहेत, मस्तपैकी फुलं, पांढरी फुलं ह्याच्यामध्ये आलीत. चिक्कूमध्येच त्याला ॲड केलं आहे. चिक्कूच्या झाडालाही लागले होते थोडंफार चिक्कू. सो हे बघा थोडेसे काही फुलं आहेत सुरुवातीला, तर ते फुलं नंतर कन्वर्ट होतील चिक्कूमध्ये. सो नंतरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी अपडेट देईल किती किती चिक्कू लागलेत, पाहूयात. ओके. आणि त्यानंतर आहे आपला आंबा. आंब्याच्या झाडाचं बघा, आंब्याच्या झाडामध्ये ना परत मोहर दोन ठिकाणी लागलेला आहे, या ठिकाणी या ठिकाणी. आणि ह्याची ब्रांच मस्तपैकी आहे, पाणी पण दिले आपण झाडांना. आणि ह्या दोन ठिकाणी पण माझ्या मते इथेही फुलं लागणार आहेत ह्या दोन ठिकाणी. ठीक आहे. सो इथं बघा काही काही ठिकाणी आहेत.
सो फॉर एक्झाम्पल जर इथं दोन ते ती तीन आंबे आणि इथं दोन ते तीन आंबे जर लागले तर चार पाच आंबे तर इथं लागण्याची शक्यता आहे. सो पाहूयात कसं होतं आहे. सो त्यानंतर हे नारळाचे झाड आहेत आपली, ठीक आहे. हे बघा इथं कढीपत्ताचं झाड किती मस्त आले आणि हे मिरच्यांचं झाड बघा मस्तपैकी झाड आलेलं आहे. सो ह्याला आपण औषध देतो आहे, नीम ऑइलचा स्प्रे दर पंधरा दिवसाला. उन्हाळ्यात जास्त द्यायची गरज नाही, फक्त कीड वाटली तरच द्या. आणि हे आहे आपलं कढीपत्ता, चांगला ग्रोथ आहे. हे दोन झाडं आहेत आणि खाली एक छोटंसं झाड आहे बघा. टोटल ही तीन झाडं आहेत कढीपत्त्याची. आणि हा गावरान कढीपत्ता आहे पत्ता आहे. सो ह्याला वास खूप मस्त प्रमाणामध्ये आहे, ठीक आहे. सो ह्याचा ग्रोथ चांगला आहे. त्यानंतर हे आहे आपलं बेलाचं झाड, बेलाचे झाडाचा ग्रोथ मस्त आहे. ओके, तर हा झाला ह्या साईडचा अपडेट. इकडे बघूयात, इकडे जास्वंदाचं झाड, ठीक आहे. सो ह्याला फुलं तर आहेच आहेत, मस्त आहे ग्रोथ जास्वंदचा. आणि फुल छोटंसं ऑरेंज कलरचं दिसायला छान दिसतं. ओके, त्यानंतर आपलं हे लिंबाचं झाड आहे. सध्या तरी अजूनही लिंबू नाहीत, पण आहे झाड तर आपल्याला ठेवायचं आहे. ओके, पलीकडे आहे मोगरा, डबल मोगरा, त्यालाही फुलं असतात कंटिन्यू, आजही ह्याला फुलं आहेत. ओके, पलीकडे आपले हे जी पानं आहेत आळूची पानं, आज आपण ह्याचंही हार्वेस्टिंग करणार आहोत. आज बघूयात किती काही निघेल हार्वेस्टिंगमध्ये. गवती चहा मस्तपैकी वाढला ह्या कुंडीमध्ये. हे आपले नॉर्मल जास्वंद, हे ॲक्च्युली दोन दिवसापूर्वीचं फूल होतं, सो थोडं सुकलं आहे. आणि हे बघा आपली मिरच्यांची झाडं किती मस्त वाढलेली आहेत, चांगला ग्रोथ आहे. आणि हे इकडचं झाड आणि हे दोन्ही झाडं वेगळे वेगळी आहेत. पलीकडच्या झाडाची पानं थोडीशी मोठी आहेत, ही लहान आहेत. ह्याला बघा फुलं किती आहेत आणि याला मिरच्याही खूप लागल्यात. शेवटी आपण मिरच्या काढणार आहोत जेवढ्या लागल्यात तेवढ्या, ठीक आहे. सो तुम्हाला लास्टला दाखवेल मी मिरच्या काढून, छान आहे. सो इथे तीन झाडं, पलीकडे तीन झाडं, सो भरपूर झाडं झाली मिरच्यांची घरगुती भाज्यांसाठी. आणि हां, इथे आपण लावलेले आहे टरबूजाच्या बिया, मोठा टरबूज ज्याला पांढरे व्हाईट व्हाईट पट्टे असतात ना, तो वाला टरबूज. सो मी घरी आणला होता टरबूज तो, त्यानंतर त्याच्या बिया मी दोन दिवस पाण्यात भिजायला टाकल्या आणि त्या सगळ्या लावल्या, तर सगळ्या बिया आल्या ऑलमोस्ट. एवढ्या बिया त्या झाडाला जमणार नाहीत, पण बघूयात आपण.
हे बघा, पेरूचं आपण कटिंग केली होती वरून, त्यानंतर पेरूला खालून नवीन नवीन ब्रांचेस आलेत. कटिंग का केली, कारण की वरती पेरू लागून फायदा नाही आहे, हे झाड खालनं मोठं व्हायला हवं. तर मी हां इथे बघा आहेत. सो ह्याचंही मी नंतर ब्रांचेस कट करणार आहेत ह्या साईडचे, कारण की ह्याला जर पेरू लागला तर ती बारीक फांदी तेवढं ते घेऊ नाही शकणार आहे. ठीक आहे, तर त्याला कटिंग करतो आहे आपण. तर ते टरबुजाचे बी जे रोपं आहेत ना, ती मी थोडीशी ह्या बॅगेत शिफ्ट करणार आहे आणि थोडंसं पलीकडच्या मोठ्या ग्रो बॅगमध्ये शिफ्ट करणार आहेत. ॲक्च्युली टरबुजाची रोपं जर उपटली तर त्याच्यामुळे तुटतात. सो बघूयात, झाले सक्सेस तर सक्सेस, कारण की त्याच्यात वीस पंचवीस रोपं आलेत, एवढी रोपं एका ग्रो बॅगमध्ये पुरेशी नाही आहेत. आणि ही बघा गवार, गवार मस्त लागलेली आहे. हे गावरान गवार आहे, काही निबर झाली आहे खाली, पण आपण त्याला आज हार्वेस्टिंग करतोय. बघूयात किती निघती आहे. तर हा आहे आपल्या टेरेसवरचा अपडेट. पण आपण आता हार्वेस्टिंग करूयात सगळ्यांचं. सगळ्यात पहिल्यांदा आपण गवारीचं हार्वेस्टिंग चालू करूयात. सो गवारीच्या हार्वेस्टिंगमध्ये बघूयात आपण किती गवार निघती आहे. सो चांगली गवार आहे. आणि ते जे मी टरबुजाचे बी आहेत ना, ह्या पलीकडच्या मोठ्या ग्रो बॅगमध्ये काही रोपं शिफ्ट करतो आहे. जर झाली सक्सेस तर चांगलीच गोष्ट आहे, जर नाही झालं सक्सेस तर ठीक आहे, कारण की आपल्याला त्यातनं रोपं कमीच करायची आहेत. एका ग्रो बॅगमध्ये एवढी वीस पंचवीस रोपं पुढं जाऊन नाही सहन हे करू शकत. चार ते पाच रोपं ठीक आहे एका ग्रो बॅगमध्ये, किंवा जास्तीत जास्त सहा सात. टोमॅटोचं मी तसंच केलं होतं, एका ग्रो बॅगमध्ये लावली, नंतर त्याला मी शिफ्ट केलं दुसऱ्या ठिकाणी. पण टोमॅटोचे नाईंटी पर्सेंट चान्सेस असतात रोपं इकडे तिकडे शिफ्ट केली की. तर हे असं बघा आपल्या गवार आपण काढतो आहे, तर एक भाजी तर शंभर टक्के होणार आहे. आठ दहा झाडं आहेत आपल्याकडे. ओके, आता चेरी टोमॅटो काढूयात. तिकडे आमची छोटीशी चेरी टोमॅटो काढायला सुरुवात करते, बघूया आपण तिने किती काढलेत. सो तिने हातामध्ये बरेचसे टोमॅटो गोळा केलेत. <laughs> तर हे चेरी टोमॅटो ती बरोबर लाल बघून काढते. तर चेरी टोमॅटो आहेत बऱ्यापैकी, तर मी काढेल सर्व आणि तुम्हाला दाखवतो किती किती आलेत, काय काय आलेत. सो बघा, हिने एवढे टोमॅटो काढलेत. ठीक आहे, अजूनही आहेत. ओके, आता इकडे बघूयात आपण मिरच्या. मिरच्या काढूयात सर्व, बऱ्याचशा मिरच्या आहेत. ओके, तर तुम्हाला काही तुम्ही TerraceGardening करत असाल, तुम्हाला काही डाऊट्स असतील तर मला कमेंटमध्ये सांगा. ही आळूची पानं काढली आपण, गवती चहा काढला, गवार काढली, चेरी टोमॅटो काढलेत, मिरच्या काढलेल्या आहेत. तर हे प्लेटमध्ये बघा, तुम्हाला अपडेट दिसेल. एवढं काही आपण आज हार्वेस्टिंग केलं आहे. जास्त नाही आहे, बट फुल ना फुलाची पाकळी आपल्या टेरेसवरनं काहीतरी मिळते, सो ते चांगलं दिसतं. सो ह्याला आपण पाणी मारतो आहे, कारण की औषध वगैरे मारतो आपण, नीम ऑइलचा स्प्रे देतो, त्यामुळं लहान मुलांना डायरेक्ट नाही द्यायचं.
तर हा आहे आपला टेरेसवरचा अपडेट. तर हे आहे कढीपत्त्याला पण आपण थोडंसं नेतो आहे घरी. ओके, तर कसा वाटला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you, bye bye.